आता ह्या गाडीवरून त्या गाडीवर बसली आले.
तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर हे बघा, आम्ही चाललो आहोत आता दर्शन वगैरे करून आम्ही रिटर्न निघालो आहोत आता. स्नेहाच्या इथे नि जाऊन आम्ही पुन्हा घरी आता पाटणला निघून जाणार. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि आधू बसले बघा पुढे, बघू शकता.
काय बाळ टाक टाक.
आदू बकरी बघ, बकरी,
बकरी बघ बकरी,
शेळी.
आदू बकरी बघ बकरी, आदू बकरी बघ.
आदू बकरी बघ.
खायणार बकरी बर, बकरी बर खायणार
हे नको मस्त गो,
बकरी बर, बकरी बसायचंय.
पुढे घ्या. अर्ध्याला बसायचंय बकरीवरती.
नाही थांब.
या.
हे बघ आंबा बघ.
अबे गुन्हे थांब, हे गुन्हे थांब.
गुन्हे गुन्हे थांब.
या.
अरे म्हैस
बघ आंबा बघ.
हे घे.
हंबा नाही, ह्याच्यावर बस बाई. हंबाव कशाला,
हे बघ.
मग कशावर?
हात लाव की, हात लाव की त्याला, हात लाव बघ.
हात लाव हात लाव बकरे बकरे हात लाव.
बाबू
वाव.
शहाणा आहे ना माझं बाळ.
हे घे दुसरा बाबू घे, घे.
तो दुसरं बेबी.
या, कोणी घे. या.
आणि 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 आणि
हा, य य य य.
ये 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 ये,
ये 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 बकरी,
ते बघ बकरीची घे बघ.
छान आहे ना. आणि ती म्हैस बघ रागाने कशी बघती.
ये गे बकरी. लाव हात लाव.
पकड पकड पकड, काय नाही करत.
काय नाही करत बाळ.
वाव, अरे अरे
आंबा बसायचे.
आंबा बसायचे मग काय, तू घरी लवकर पोहोचणार.
ए बाई. <laughs>
या
हंबा मारते ती.
या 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 या
नको नको,
नको, हंबा मारल, हंबा
या.
हंबा मारते.
मारल.
हा बाई, ही बाई, ही बसते अंगावर बघ येऊन.
हम्म.
जा
ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस, बकरीवर बस.
बस.
झोपल बकरी.
हा
बारा किलो सण व्हायचं नाही तिला.
चल
त्यांना जाऊ देत. बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर सगळ्यांना.
चला बाय बाय कर. हंबा मारती ती, हंबा मारती,
या या या
हिला बसायचं म्हशीवरती.
हंबा मारते ती, हंबा मारती बाय.
आम्हाला म्हशीची भीती वाटते.
पुढे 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 गेले हंबा बसूया, चल पुढे गेल्या बसूया.
चला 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 लवकर. हाताची गाडी घालून उभं.
बर चल चल बसूया, चल बसूया, चल हंबा बसूया, चल चल हंबा बसूया, चल लवकर ये,
चल गाडीवर बस, गाडीवर बस, गाडीवर बस, तिथे जाऊया पटकन.
ये लवकर
अगं गाडीवर बस पटकन, मग जाऊया.
ये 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 बस बस ये ये ये.
चल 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 चल
हंबा बसायचं ना, ये लवकर बसूया, चल चल तिथं हंबा.
जा लवकर.
हा चल जाऊया, ते बघ हंबा गेली पुढं.
आता हे रस्त्याच्या मध्यभागी उभं राहून रडायचं.
अगं बंद कर चल.
शेवटी पोरगी त्यांच्या घरी घेऊन आले,
बाळ आहे, बाळ आहे, बाळ आहे गुणू, गुणू बाळ आहे, गुणू बाळ आहे, बाळ आहे, बाळ आहे, बाळ आहे.
घरी घेऊन आले. बघा बांधले नाही काय?
हा
बांधलेले नाही का अजून? बांधलेली नाही का अजून?
नाही नाही गुणू बाळ आहे, बाळ आहे, बाळ आहे. हा, बस है ना, बाळ आहे का नाही? हा मग काय तुला बसायचे आहे पण ती पळते.
होय
हा हा ह्याच्यावर. हा मग थांब एक मिनिट. थांब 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 गुन्हे थांब गुन्हे थांब गुन्हे थांब गुन्हे थांब गुन्हे.
देवा,
हा नको.
आता नको, आता नको, आता कॅन्सल झालं.
हा मग ठीक आहे, थांब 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 थांब. हो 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 थांब थांब बरं बाळा. हा काय म्यावकडे जायचे आता सर्व.
म्याव जवळ जाणार आहे आता. हा झालं आता, झालं.
स्वतः बसतोय गुरुचरित्र. तुम्ही माझं सासरं
वा, आधीने छान बनवलं.
हे आता बसले तरी ह्या केंद्रात नाही बसणार, त्या केंद्रात बसले. हिला लय गमती.
अय्यो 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 अय्यो,
अहो त्या एक एकदा मी मातीला गेलेले, आमचा तो चुलत मामा वारला त्याच्या आणि हिचं नाही का त्या आगाशिवनगरला जायचं होतं बघा, एक दिवसाचं पारायण होतं.
तो पडला.
गाड्या माणसं बघायसाठी कोणावर फोन, कोणावर फोन, कोणावर फोन, आणि फोन काय नाही होता. आणि घरी आल्या मी म्हटलं कशाला करत असेल जा तिकडं, नाही केला. आणि परत बायका गेल्या का आरतीला, त्यांना म्हटलं
करा करा करा. हो, गाडी चालवा, गाडी चालवा.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
हम्म?
अगं इथं हे कर की परी.
यांचं चाललंय बघा ऊस खायचं. काल येताना ऊस आणलाय स्नेहानं परीसाठी.
अहो काय तुला मी त्याला बोलतो मीटिंग मध्ये परवा पहिली गोष्ट अगं गोष्ट आहे,
आता उद्या जाणार आहे स्नेहा कोल्हापूरला, मग तेवढ्यात तेवढ्यासाठी
तुला उभंच राहायचंय ना.
अगो
अर्ध्या तिचा बोट तोडशील.
महिना झाल्यानंतर तुझा आढावा घे की बाबा काम केले, त्याच्यावर जर तुला तिकीट कोणाला पण देईल तू असं.
शोध बघा कसं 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 पुन्हा. काय का हसतेस?
मला वाटलं ऊस फेकला की त्यांनी गाड्या कच्चा सांगायला.
हम्म शोध बघा यांचा. तो चाकू नीट ठेवा म्हणजे झालं. ओढू नको तो.
आली बघा ती. धर नको.
आता मी पण सामील होते ह्यांच्यामध्ये.
हो म्हणला माहित आहे.
मी काही खात नाही.
पिल्लू खायचं असते हो. धरा ताई, तुमच्या लेकीचं खावं धरा.
प्रॉब्लेम
सागर माने
काय
एका बापाची
तुला पाहिजे अजून?
काय बोलालीस?
कर की सगळं त्याच्यात.
कोण होणार आहे
कुठे ठेवायचं आहे?
काय?
म्हणलं.
संपवून टाकते.
हे ऐक ऐक हा.
पप्पा काढून देतील. हा, काय सांगायचं?
एखादा
नमस्कार म्हणायचं.
नमस्कार सर्वांना.
नमस्कार, मी आद्या बोलते. आज आम्ही खात आहोत. ते बघ, हे चप्पल नाही दाखवायचं.
वेड्या इकडं दीदीची दीदीची चप्पल बेटा. हा बर घाल बर घाल.
हा, घालून दाखव सगळ्यांना.
खाली बस खाली बस, तू दिसत नाही बाबू.
काहीतरी भाज्यांचं काम करत असतो.
हा खाली बस. हम्म
गौरव पटेल, रमेश पटेल पोरग
हम्म.
आता
हम्म.
त्याला विचार की
नकोय मला, मला लय भीती वाटते. हे बघा असा लाड हिचा, असं असं कर, तसं नाही खायचं सांगितलंय ना.
ठीक आहे अगर बदनामी नको, उभं नाही केलेली परवडते.
बाई मी तेवढंच खाल्लं तर मला दुखलं. ऐक,
शपथ कसा आवाज आला काट.
हो हो हो.
Thank you.
तेच माझा
आता हे पडले तसंच खाणार.
माझा विरोध छान होणार आहे, बाकी काय नाही बघा. आपल्याला उमेदवार पाहिजे त्याच्याबद्दल
नाचून दाखव.
इकडे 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 बघून पाय कर असं.
असं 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 पाय करून दाखव.
हम्म, धर. पाय करून दाखव असं असं.
पाय करून दाखव. हा वाव. आणि आणि दाखव ना.
कंबर हलवा. ऐक,
शेकी शेकी का
हो हो हो.
डान्स कर की इकडे. कंबर हलवून दाखव जरा, कंबर हलवून दाखव.
दीदी मार
काय सायकल वरून कोण पडलं? सायकल वरून कोण पडलं?
काही काय मिळणार नाही, सांगावं लागणार.
घेऊया सायकल तुला.
का रे?
इकडे बघ की, इकडे बघ की, तुला घेऊया सायकल.
त्यातून त्याला वाटतंय मी
रुद्रदादाची सायकल आणूया.
आजो पडली.
दोघात म्हणजे मी एकदाच बोललो शेवटीला हा विषय तुम्हाला दिलं आणि तो म्हणलं अर्थ काय मला ते सांग म्हणलं पहिला.
आणि कंबर कशी हलवायची? कंबर इकडे बघून दाखव की सगळ्यांना कशी कंबर हलवायची असं. हा कसं?
ड्रायव्हरच्या अर्ज केलेली हे त्याला बोललं जातं.
आहा, बापरे. आणि कसं असं?
आणि गोरभावनी पण तशी गोरभावनी म्हणलं तुम्ही काय वाढवली नाही काय नाही काय वाढवले नाही म्हणलं. आता काय घरातले जाऊन करून टाकतो काय सांग.
परीचं चाललंय जोरात काम.
आपलीच माणसं म्हणले वाढवली नाही, आपलीच माणसं म्हणलं इथं मुंबईत माणसं काम करतात आणि इथं आपल्या यांच्याच विरोधात आमच्या एलोटेची अख्खी टीम म्हणली या मनसेवाल्यांनीच पाडलं म्हणलं.
मच्छर चावायला लागलेत का? मला चावला आता इथे एक. आधुला आणि मला लगेच होत आहे.
महाराज तुला अजून अनुभव नाही म्हणले, अजून लय तू बघायचं आहे.
मी गोड आहे ना, तुम्ही कडू आहे.
मी गोड आहे.
सगळा
झाला एकदाशी तो ऊस आणलेला खाऊन.
ये.
म्हणून ते आता काय आहे माहिती का, मला अजून डाव नाही
पहिला लय खायचो बाई लहानपणी, आता नाही.
आमची बोललं नाही
आम्ही पण तेव्हा दात चांगलं.
रेस लावून आणि कोणाचं संपतं लवकर.
आता बघू त्यांचं काय डोक्यात जातं. मला डाव काय जाय आणि नलवडे पण ह्या स्वामीला धरता मला फुल डाव आहे.
तेव्हा कुठं ग कोणाच्या जरी गाड्या अशा जात असल्या ना,
मला पण
हम्म.
मग ते काय हायवे वगैरे काही नव्हता
जायला
हम्म.
त्यावेळेला देखील, साधा रस्ता होता.
त्यामुळं
मग काल पण आम्ही मागूनच आणलंय की रस्त्यानं.
हो आम्ही बघितलं की गाडी होती,
आणि आमच्या दुसरा कोणीही त्याला फॉलो होणार नाही.
गाडी होती की तिथं उभी
हा.
स्वामीला नलवडे
येताना. आ तुम्ही पाठी होता ना, हम्म, ती झोपलेली.
आम्ही पाठी होतो.
त्यांचा भरात चाललेला ऊस.
हम्म, भरात झालेलं आहे. शिडी अशी लावलेली. चला आता तुमचं ऊस खाऊन घ्या, बाय करा, आम्ही थोड्या वेळाने भेटू.
बाय.
बाय. आम्ही आता संध्याकाळी सगळे राऊंड मारायला आलो. कसं काय आलेत काय माहिती. हे आमची फलटण, आमचा मेन माणूस उद्या चाललाय कोल्हापूरला मला सोडून.
आता बघा पटकन.
मेनच आहेस तू. तुम्ही आला की रौनक येते ना घरात.
अरे
हे बघा खेळायला लागले स्टँडवर. धरा धरा. आधूला दिलाय तिथल्या शेजाऱ्यांनी बनवून, तर ती घेऊन आल्या. आता फोडला तर ती रडणार. त्या स्टँड वरती पण खेळायचं स्टँड आहे. चला आता चला जाऊया. कोल्हापूरमध्ये पाऊस पडला म्हणे. कोल्हापूरला थोडासा पाऊस पडला म्हणे.
चालला की काय उभं राहिला?
मला गरज नाही चालायची, त्यांना गरज आहे. ज्यांना गरज आहे त्यांनी चालणार.
चलो.
चलो चलने के लिए.
रोजची शंभर शंभर पावलं ठीक असतात आपले.
हे आमचं पाटणचं एस टी स्टँड पूर्ण मोकळं आहे बघा, पूर्ण मोकळं आहे.
वरच्या खाली जरी आलो का नाही टाकी चालू करायला तरी पन्नास पावलं होतात.
जिंकली.
अशा तऱ्हेने आदूक पडलेली आहे इथं, तरी पण गप्पा बसत नाही.
हळूहळू पडशील परत. आता ते
तिथनं उडी मारली.
आता
बघ पडशील, अजून एकदा सांगतोय.
हो,
पटकन.
काही पोरगी शांत बसणे भानगड नाही.
जाऊ दे, तेवढी भूक तरी लागेल.
वा मला दमवणार ना पण. आई शपथ. चला आता घरी चला. जी चालायला आल्यात ती उभारलेत मोबाईल घेऊन. चला.
त्यांचे शंभर पावलं झालेत कधीच.
तिने तेवढं ते
बाप्पा बाप्पा.
आधुनिक आधुनिक बाबाला काय केलंय बघा.
बोलणार होतो.
असं करा.
भाई, हे आपल्यासारख्या लोकांसाठी आहे. म्हणजे जो क्रिटिक्स बोलत होता ना की व्हेज आणि नॉनव्हेज डिसाईड एकदम इझी करायचं, व्हेज मध्ये व्हरायटीज नाही.
मुलांसाठी असं मुलांच्या आनंदासाठी काही पण करावं लागतं, त्यातनं त्यांना आनंद भेटतोय ना.
तसं झालं इकडे व्हेजला ते बघतच नाही, म्हणजे फक्त नॉनव्हेजच मिळणार. प्युअर नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे पुण्यातलं. क्या बात बोलाई मटणाचं बोलाई मटणाचं आहे.
नाही.
पहिल्यापासून बोलाई मटणाची खानावळ. म्हणून पुण्यामध्ये बोलाई.
अरे हा?
बरोबर, हो. दोन गोष्टी ह्या फेवरेट झालेल्या आहेत. आणि दुसरा विषय, इथे मटण मिळतंय किंवा इथे फक्त नॉनव्हेज मिळतं आणि दुसरं याच्यामध्ये टोमॅटो वापरत नाही, त्यामुळे टोमॅटो मला पण आवडत नाही.
एक एक नाटक करत असायचं शिकल्या नवीनच.
पण का टाकत नाही टोमॅटो?
परत घालायला लावलं तिथं.
त्याचं पहिल्यापासून कसं रिवाज झाला की बाप्पा हा जेवणार ह्याच्यात असा तो बरोबर कच्चा कांदा हवा असतो.
पापी बघ.
अच्छा, म्हणजे.